नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एक शेतकऱ्यासाठी एक व्हिडिओ, खुरपण जुगाड. खुरपण म्हटलं तर मजूर आलं व पैसा आला. सध्या खुरपणसाठी मजूर भेटत नाही व पैसाही भरपूर जातो. त्यासाठी पूर्वी ह्या खुरपाच्या साह्याने एक मजूरच काम करत होता, परंतु आता शेतकऱ्यांनी असं एक जुगाड बनवलं आहे की भरपूर शेती खुरपण होती व कशा पद्धतीने होती व कोणत्या सहाय्याने होती हेच आपण जाणून घेऊ. सर्वप्रथम शेतकऱ्यांनी हे अशा पद्धतीने जुगाड बनवलं आहे. हा यंत्र गेल्या 3-4 वर्षापासून शेतकरी उपयोग करत आहे. ह्या यंत्रेला एकदा खर्च केला तर नंतर पेट्रोलचा खर्च लागत नाही, डिझेलचा खर्च लागत नाही. एकदा जेवढा खर्च येईल तेवढाच खर्च, त्यानंतर एकही रुपये ह्या यंत्राला खर्च लागत नाही. हा यंत्र कशा पद्धतीने तयार केलेला आहे हेच आपण पाहू. सर्वप्रथम जी जुनी सायकल असते त्या जुन्या सायकलचा उपयोग केलेला आहे. त्यानंतर 2-3 ठिकाणी वेल्डिंग केलेले आहे. त्यानंतर एक गवत उपटण्यासाठी एक पास बनवले आहे. पास ह्याच्यासाठी बनवले आहे, जे पिकांच्या बाजूला व कडेला गवत असतं ते पूर्णपणे गवत उपटून निघतं. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Beed Timesला लाईक करा, शेअर करा.